राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
बाळासाहेब थोरात साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा. अरे, या गद्दारांचं झालं काय?
आलं, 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 आली मशाल, आली मशाल, आली मशाल आली.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. जय भवानी. महाविकास आघाडीचा. अरे, या गद्दारांचं झालं काय? अरे, जय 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 भवानी.
अरे माग माग सर काय सर माग सर प्रताप.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इलेक्शन झालेलं आहे, तुम्ही निवडून आलात, कशा पद्धतीचा आनंद आहे, काय उत्साह आहे, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
खरं तर लोखंडेंना आम्ही सांगत होतो, तुम्ही पक्ष सोडून जाऊ नका. जरी इथं आपली पक्षाची ताकद कमी असली तर इथला मतदार शिवसेना प्रमुख उद्धव पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा मतदार आहे, तुम्ही जाऊ नका. पण त्यांनी काही लोकांच्या भूलभुलैयावर ते पक्ष सोडून गेले आणि आज शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केली. पण आज त्यांना त्याचा प्रत्यय आला की या मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा हा उद्धव ठाकरेंचा गड आहे, बाळासाहेब थोरातांचा हा गड आहे. इथं गद्दारी खपवून घेतली जाणार नाही. ही तिसरी टर्म आहे. गद्दारांना घरचा रस्ता दाखवणारा हा मतदारसंघ आहे. हा इथले मतदार जे आहे ते स्वाभिमानी आहे. गद्दारांच्या ढुंगणावर लाथा मारणारा हा मतदारसंघ आहे.
अबकी बार 400 पारचा नारा देखील त्यांच्या वतीने देण्यात आला होता.
अबकी बार 400 पार तर सोडा, तुम्ही तडीपार झाले या मतदारसंघातून. आमच्या पक्षप्रमुखांनी घोषणा दिली होती, तुम्ही तडीपार होणार. भाजपची 250 पार सुद्धा करताना फरफट झाली. या देशात एकच नेतृत्व उदयास आलं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांनी आपल्या मताचा, यांनी आमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, यांनी आमचे आमदार पळवले, यांनी आमचे खासदार पळवले, पण शिवसेनेचा जो मतदार होता, शिवसेनेचा जो गाभा होता, तो याच जागेवर राहिला. या मतदानातून सिद्ध झालं.
लोखंडेंचा पराभव झालेला आहे. आम्ही त्यांना पहिल्या दिवसापासून सांगत होतो, इथं गद्दार नाही, इथं निष्ठावंताचीच हा मतदारसंघ आहे.
आज खरा शिर्डी मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात आनंद उत्सव साजरा झाला. लोखंडेसारख्या गद्दाराला एक सामान्य वाकचौरे साहेबासारख्या माणसांनी पाडून टाकला. ही सगळी ताकद सर्वसामान्य शिवसैनिकांची आहे. जे फाटके तुटके शिवसैनिक आहे यांनी आज लोखंडेला गाडला आणि या देशामध्ये परत रामराज्य येणार, पण ते उद्धव साहेब ठाकरेंचं रामराज्य आहे.
विजय उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी आज शिर्डी लोकसभेचे माजी खासदार म्हणून लोखंडेचा पराभव केलेला आहे. परंतु ठाकरे असा ब्रँड आहे, यांच्या संघ गद्दारी जर केली, हे शिवसैनिक, हे मतदार यांनी गाडण्याचा प्रयत्न या मतदारसंघात, या शिर्डी लोकसभेमध्ये केलेला आहे. परंतु हा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे. अहोरात्र झटणारा माणूस हा भाऊसाहेब वाकचौरे आहे. शेतकऱ्यांचे दुधाचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या हमी भावाला भाव नाही, 100% देण्याचा भाव हा पार्लमेंटमध्ये मारल्याशिवाय हा भाऊसाहेब वाकचौरे राहणार नाही. आम्ही ठामपणे विश्वास सांगतो. आणि ज्या ज्या या ठाकरे ठाकरे कुटुंबाशी गद्दारी केली त्यांना मातीत गाडल्याशिवाय ह्यो शिवसैनिक अनेक पुढे अजून शिवाय राहणार नाही. पण हा विजय उमेदवार आणि ह्या मतदारांचे आम्ही सर्व शिवसैनिकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 वर्षापूर्वी भाऊसाहेब वाकचौरे साहेब जे आमच्या पक्षातून, शिवसेना पक्षातून खासदार होते, त्यावेळेस प्रत्येक गावात दीनदलित गोरगरीब जनतेचे त्यांनी कामं केलेले. आणि राहिला दुसरा विषय, ही निवडणूक जी रंगवण्यात आली होती, हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व, पण हिंदुत्व या महाराष्ट्रामध्ये UP, Bihar, Gujarati यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायचं नाही. हिंदुत्व फक्त आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचे धडे आम्हाला शिकवले आणि त्या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही वाढलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला UP Gujarat वाल्याकडून हिंदुत्व शिकवायची गरज नाही. आणि अखंड हिंदू मुस्लिम समाज असेल, दीनदलित शोषित दलित समाज असेल, त्या समाजाने आज आमच्या उद्धव साहेबांना डोक्यावरती घेतलं आणि आम्हाला एवढ्या मोठ्या विजयाच्या लक्ष्मण रेषेपर्यंत पोहोचवलं. त्याबद्दल मी सर्व सर्व समाजाचे आभार मानतो. तसेच हे जी निवडणूक रंगवली गेली होती, हिंदुत्व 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 काय असतं, हाताला काम मुखात राम आणि हाताला काम, हे खरं आमच्या उद्धव साहेबांचं हिंदुत्व आहे. रघुकुल रहित सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, हे आमचं हिंदुत्व आहे. आणि या हिंदुत्वाशी आम्ही प्रामाणिक आहोत आणि कट्टर आहोत. हेच हिंदुत्व आम्ही भविष्यात पुढे घेऊन चालणार आहोत.
जे बोलले होते की नरेंद्र मोदी यांचा चेहरा बघितल्याशिवाय ही सर्वसामान्य जनता मतदान करणार नाही किंवा हे निवडून येणार नाही, त्यांना एकच सांगू इच्छितो की हा पठ्ठ्या बाळासाहेब ठाकरे यांचा ठाण्या वाघ आहे आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब हे वन मॅन वन मॅन म्हणून एकटे लढले, ना कोणाच्या जातीने, कोणाच्या मातीने, ना कोणाच्या साथीने लढले. लक्षात ठेवा. सांगू इच्छितो की हे पिक्चर था, हे ट्रेलर था, हे पिक्चर अभी बाकी आहे. आता विधानसभेला हा मंत्रालयावर हा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहिल्याच गोष्टी, तुम्ही म्हणता ना की आम्ही सगळ्यांना घेऊन सोबत चालतो, गरज नाही आम्हाला कोणाची. उद्धव साहेब हे वन मॅन आर्मी आहेत. उद्धव साहेब हे एकजुटीने लढले, सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी कामं केले आणि महाविकास आघाडी ही सोबत या पुढेही राहील हे सांगू इच्छितो. आणि येत्या विधानसभेला भगवा 100% विधानसभेवर भडकणार.
झाले. सर्वसामान्य जनतेने त्यांना दाखवून दिले. 50 खोके सगळे ओके, तर ओके करूनच जनतेने त्यांना दाखवून दिलेले आहे. जे 50 खोके घेऊन पळाले होते, आज ते तोंडामुखी पडलेले आहे. तरी आज जे भाऊसाहेब वाकचौरे असो किंवा लंके साहेब असो, निलेश लंके साहेब असो, इथले जे नेते मंडळी घोषणा देत होते की आमच्याशिवाय काही होत नाही, पण आमच्या राहतेकरांनी, आमच्या जिल्ह्याच्या लोकांनी, अल्पसंख्याक लोकांनी त्यांना दाखवून दिलंय. तेव्हा मी परत एकदा म्हणतो का 50 खोके सगळे ओके, तर आज जनतेने ओके करून दाखवलं.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.